अवकाळी पावसामुळे द्राक्ष नगरीतील द्राक्ष सुद्धा धोक्यात आली आहेत. नाशिकच्या मातोरी गावातल्या विशाल पिंगळे यांनी आठ एकरवर द्राक्ष घेतली आहेत. मात्र या पावसामुळे ही द्राक्ष बागच उद्ध्वस्त झाली आहे. या बागेत पाणीच पाणी साचलंय. बागा वाचवण्यासाठी पिंगळे धडपड करतायत, मात्र ट्रॅक्टरद्वारे औषधांची फवारणी करताना ट्रॅक्टरची चाकं सुद्धा चिखलात फसतायत, अशी परिस्थिती त्यांच्यावर ओढावली आहे.
मातोरी गावातील विशाल पिंगळे यांच्या मी द्राक्ष बागेत सध्या आहे आणि आपण जर माझ्या बाजूला ही परिस्थिती बघितली तर खरं तर मे महिना हा सुरू आहे. मे महिना म्हटलं की कडाक्याच्या उन्हाळ्याचा महिना म्हणून खरं तर ओळखला जातो. मात्र मे महिन्यातच गेल्या सहा दिवसांपासून पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे ही परिस्थिती खरं तर इथे उद्भवली आहे. जिकडे तिकडे आपण बघितलं तर चिखल आणि पाणीच पाणी हे नजरेस पडतंय. एकंदरीतच आता या द्राक्ष बागा वाचवण्यासाठी शेतकऱ्यांचे सर्व प्रयत्न हे सुरू आहेत. पिंगळे आहेत माझ्यासोबत. भाऊ, काय परिस्थिती आता द्राक्षांची या पावसामुळे?
सध्याची परिस्थिती आता ही द्राक्षे सबकिन सबकिन असते. ही सबकिनच्या टायमाला गर्भधारणेचा पिरियड असतो हा. या पिरियडमध्ये पाऊस आम्ही ड्रिपने सुद्धा पाणी खूप कमी देत असतो. या टायमाला पाणी कमी देत असताना या अवकाळी पावसामुळे आज सात दिवस झाले पाऊस रोज पडतोय आमच्याकडं. पाऊस पडतोय म्हणजे अं, इतका पडतोय वाटवणी पाणी पडतोय. या वाटवणी पा पावसामध्ये ग द्राक्षाची शंभर टक्के गर्भधारणा होणार नाही यावर्षी. म्हणजे याचा प- प- फटका आम्हाला पुढं मालावरती होईल, गोडाबाराची फाटणी छाटणी म्हणून त्याच्यावरती होईल आम्हाला हा. अं, पुढे या नुकसान भरपाईचा आम्हाला त्यांनी थोडाफार विचार करावा. नुकसान कृषी मंत्री आपले माणिकराव कोकाटे साहेब आहे, यांनी काहीतरी थोडं लक्ष देऊन आमच्याकडे शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं, एवढी अपेक्षा आहे, दुसरं काहीच नाही.
आपण बघत आहोत खरं तर आता पावडरही मारावे लागत आहेत, मजुरांचा खर्च आहे आणि हे सगळं करून आता जो द्राक्ष निघेल तो चांगल्या प्रतीचा निघेल का, असे अनेक प्रश्न आता तर बळीराजासमोर उभे राहिलेले आहेत. कॅमेरामन विकी पवार, प्रांजल कुलकर्णी, N D T V Marathi, Nashik.